हॅलो फ्रेंड्स यू आर वेलकम इन स्कॉलर एज्युकेशन टुडे वी आर गोईंग टू लर्न इम्पॉर्टंट इंग्लिश सेंटेन्सेस युझिंग आय कॅन इम्पॉर्टंट इंग्लिश सेंटेन्सेस युझिंग आय कॅन आय कॅनची सोपी इंग्रजी वाक्ये विद्यार्थी मित्रांनो लेट्स लर्न इंग्लिश या व्हिडिओ मालिकेमध्ये यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी सदर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे आपण ते नक्की पहा व अधिकचा सराव करा लेट्स स्टार्ट रोज बोलली जाणारी आय कॅनची वाक्ये आय कॅन वॉक मी चालू शकतो आय कॅन वॉक मी चालू शकतो आय कॅन जम्प मी उडी मारू शकतो आय कॅन जम्प मी उडी मारू शकतो आय कॅन स्विम मी पोहू शकतो आय कॅन स्विम मी पोहू शकतो आय कॅन टॉक मी बोलू शकतो आय कॅन टॉक मी बोलू शकतो आय कॅन क्लीन मी स्वच्छ करू शकतो आय कॅन क्लीन मी स्वच्छ करू शकतो आय कॅन सिंग मी गाऊ शकतो आय कॅन सिंग मी गाऊ शकतो आय कॅन डान्स मी नृत्य करू शकतो किंवा मी नाचू शकतो आय कॅन डान्स मी नृत्य करू शकतो किंवा मी नाचू शकतो आय कॅन प्ले मी खेळू शकतो आय कॅन प्ले मी खेळू शकतो आय कॅन हॉप मी लंगडी घालू शकते आय कॅन हॉप मी लंगडी घालू शकते आय कॅन स्विंग मी झोके घेऊ शकते आय कॅन स्विंग मी झोके घेऊ शकते आय कॅन किक मी लाथ मारू शकते आय कॅन किक मी लाथ मारू शकते आय कॅन स्किप मी दोरीवरच्या उड्या मारू शकते आय कॅन स्किप मी दोरीवरच्या उड्या मारू शकते आय कॅन विन मी जिंकू शकतो आय कॅन विन मी जिंकू शकतो आय कॅन स्क्रीम मी किंचाळू शकतो आय कॅन स्क्रीम मी किंचाळू शकतो आय कॅन डाईव मी पाण्यात सूर मारू शकतो आय कॅन डाईव मी पाण्यात सूर मारू शकतो आय कॅन हेल्प मी मदत करू शकते आय कॅन हेल्प मी मदत करू शकते आय कॅन स्माइल मी स्मित हास्य करू शकते आय कॅन स्माईल मी स्मित हास्य करू शकते आय कॅन रीड मी वाचू शकतो आय कॅन रीड मी वाचू शकतो आय कॅन लाफ मी मोठ्याने हसू शकते आय कॅन लाफ मी मोठ्याने हसू शकते आय कॅन क्राय मी रडू शकतो आय कॅन क्राय मी रडू शकतो आय कॅन थिंक मी विचार करू शकतो आय कॅन थिंक मी विचार करू शकतो आय कॅन वॉच मी पाहू शकतो आय कॅन वॉच मी पाहू शकतो आय कॅन ब्लिंक मी डोळे मिचकावू शकतो आय कॅन ब्लिंक मी डोळे मिचकावू शकतो आय कॅन क्लॅप मी टाळ्या वाजवू शकतो आय कॅन क्लॅप मी टाळ्या वाजवू शकतो आय कॅन लर्न मी शिकू शकतो आय कॅन लर्न मी शिकू शकतो आय कॅन पूल मी खेचू शकतो आय कॅन पूल मी खेचू शकतो आय कॅन पुश मी ढकलू शकतो आय कॅन पुश मी ढकलू शकतो आय कॅन सेल मी विकू शकतो आय कॅन सेल मी विकू शकतो आय कॅन बाय मी विकत घेऊ शकते आय कॅन बाय मी विकत घेऊ शकते आय कॅन वॉश माय हँड्स मी माझे हात धुवू शकतो आय कॅन वॉश माय हँड्स मी माझे हात धुवू शकतो आय कॅन ओपन द डोअर मी दरवाजा उघडू शकते आय कॅन ओपन द डोअर मी दरवाजा उघडू शकते आय कॅन क्लोज द डोअर मी दरवाजा बंद करू शकते आय कैन क्लोज द डोर मी दरवाजा बंद करू शकते आय कैन ड्रिंक द वॉटर मी पानी पिवू शकते आय कैन ड्रिंक द वॉटर मी पानी पिवू शकते आय कैन लिफ्ट द बॉक्स मी खोके उचलू शको आय कैन लिफ्ट द बॉक्स मी खोके उचलू शको आय कैन हिट द बॉल मी धू मू कि टोलवू शको आई कैन हिट द बॉल मी धू मारू किंवा टोलवू शकतो आय कॅन ब्रेक मी मोडू शकतो आय कॅन ब्रेक मी मोडू शकतो आय कॅन डीग मी खनू शकतो आय कॅन डीग मी खनू शकतो आय कॅन स्ट्रेच माय बॉडी मी माझे शरीर ताणवू शकते आय कॅन स्ट्रेच माय बॉडी मी माझे शरीर ताणवू शकते आय कॅन बेंड मी वाकू शकते आय कॅन बेंड मी वाकू शकते आय कॅन फ्लोट मी तरंगू शकते आय कॅन फ्लोट मी तरंगू शकते आय कॅन ड्राईव्ह मी गाडी चालवू शकतो आय कॅन ड्राईव्ह मी गाडी चालवू शकतो आय कॅन क्लाईम मी चढू शकतो आय कॅन क्लाईम मी चढू शकतो आय कॅन स्लाइड मी घसरत जाऊ शकतो आय कॅन स्लाइड मी घसरत जाऊ शकतो लेट्स रिव्हिजन चला करूया उजळणी आय कॅन वॉक आय कॅन वॉक आय कॅन जम्प आय कॅन जम्प आय कॅन स्विम आय कॅन स्विम आय कॅन टॉक आय कॅन टॉक आय कॅन सिंग आय कॅन सिंग आय कॅन क्लीन आय कॅन क्लीन आय कॅन डान्स आय कॅन डान्स I can play, I can play. I can swing, I can swing. I can hop, I can hop. I can kick, I can kick. I can skip, I can skip. I can scream, I can scream. I can win, I can win. I can dive, I can dive. I can help, I can help. I can read, I can read. I can smile, I can smile. I can laugh, I can laugh. I can cry, I can cry. I can watch, I can watch. I can think, I can think. I can blink, I can blink. I can learn. I can learn. I can pull. I can pull. I can clap. I can clap. I can push. I can push. I can open the door. I can open the door. I can wash my hands. I can wash my hands. I can sail. I can sail. I can buy. I can buy. I can close the door. I can close the door. I can lift the box. I can lift the box. I can drink the water. I can drink the water. I can hit the ball. I can hit the ball. I can drive. I can drive. I can slide. I can slide. I can float. I can float. I can climb. I can climb. I can dig. I can dig. I can bend. I can bend. I can break. I can break. I can stretch my body. I can stretch my body. Thank you.